नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Lakshya sarkari nokari या एज्युकेशनल चॅनलवर आपले पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, आज आपण Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे अतिसंभाव्य चालू होण्याचे प्रश्न पाहणार आहोत, जे परीक्षेच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचे असणार आहेत. आजचा आपला पाठ असणार आहे एकशे सत्तावन्नावा. या पार्टमध्ये आपण अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस महत्त्वाचे चालू होण्याचे प्रश्न पाहणार आहोत. मित्रांनो, सर्व प्रश्न अतिशय महत्त्वाचे आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला Police bharti दोन हजार चोवीससाठी अतिशय महत्त्वाचे प्रश्न हे पाहावयास मिळतील. प्रश्न पहिलाच आहे, स्टार मार्क करून ठेवा, विचारला जाण्याची शक्यता आहे. तर नुकतंच बघा, कोणत्या राज्य सरकारने हिंदी माध्यमातून वैद्यकीय शिक्षण सुरू केलेले आहे? तर आतापर्यंत बघा काही म-, मोजके राज्य आहेत बघा, चार पाच, तर त्यांनी सुरू केले होते. त्यानंतर आता पर्याय ब राजस्थान, तर राजस्थान या राज्य सरकारने हिंदी माध्यमातून वैद्यकीय शिक्षण हे नुकतंच सुरू केले आहे. त्याचबरोबर बघा छत्तीसगड या राज्याने देखील सुरू केलेले आहे म-, हिंदी माध्यमातून वैद्यकीय शिक्षण. तर आतापर्यंत मध्य प्रदेश, बिहार, उत्तराखंड आणि उत्तर प्रदेश ही जी काही, अ, चार राज्य आहेत बघा, तर त्या राज्यांमध्ये हिंदी माध्यमातून वैद्यकीय शिक्षण हे मिळत होते. त्यानंतर आता राजस्थान तसेच छत्तीसगड या दोन्ही राज्यांनी देखील हिंदी माध्यमातून वैद्यकीय शिक्षण देण्यास आता सुरू केलेले आहे. जर इथे प्रश्न विचारला तर, अ, हिंदी माध्यमातून वैद्यकीय शिक्षण देणारे पहिले राज्य कोणते, तर उत्तर असणारे बघा आपले एम पी म्हणजेच मध्य प्रदेश. तर मध्य प्रदेश या राज्य सरकारने हिंदी माध्यमातून पहिल्यांदा वैद्यकीय शिक्षण दिले होते आणि ते देशातील पहिले राज्य ठरले आहे. कुठले तर मध्य प्रदेश. किती राज्यांमध्ये आता बघा, अ, हिंदी माध्यमातून वैद्यकीय शिक्षण हे सुरू झालेले आहे, तर सहा राज्यांमध्ये. ती सहा राज्य पुन्हा एकदा सांगतो. मध्य प्रदेश हे पहिले राज्य आहे, त्यानंतर बिहार, उत्तराखंड, उत्तर प्रदेश, राजस्थान आणि छत्तीसगड अशी सहा राज्य आहेत जी हिंदी माध्यमातून वैद्यकीय शिक्षण देण्यास सुरुवात झालेली आहेत. आता इथे जर विचार केला राजस्थानचा, तर राजस्थानचे सध्याचे मुख्यमंत्री कोण आहेत, तर भजनलाल शर्मा हे राजस्थानचे मुख्यमंत्री आहेत. राज्यपाल आहेत हरिभाऊ बागडे. छत्तीसगडचा विचार केला तर छत्तीसगडचे सध्याचे मुख्यमंत्री आहेत विष्णू देवसाय, राज्यपाल आहेत रमन डेका, राजधानी आहे रांची. पुढचा दुसरा प्रश्न आहे, दुसरा प्रश्न देखील तेवढाच I am P आहे, याला देखील स्टार मार्क करून ठेवायचा आहे. तर आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीस चे विजेतेपद कोणी पटकावले, तर आपल्या प्याऱ्या भारताने बघा आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धा दोन हजार चोवीसचे विजेतेपद हे नुकतंच पटकावलेले आहे. कितव्यांदा पटकावलेले आहे, तर बघा पाचव्यांदा पटकावलेले आहे.
सुरुवात झाली होती आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धेला दोन हजार अकरा साली. दोन हजार अकरा साली सुरुवात झाली होती आणि त्यावेळी विजेतेपद कोणी पटकावले होते तर त्यावेळी देखील आपल्या भारतानेच विजेतेपद पटकावले होते. जे काही भारताने पाच वेळा विजेतेपद पटकावले ती वर्षे आपण पाहूया. दोन हजार अकरा, दोन हजार अकरा, त्यानंतर दोन हजार सोळा, त्यानंतर दोन हजार अठरा. आता दोन हजार अठराला संयुक्त विजेते म्हणून होते बघा, भारत आणि पाकिस्तान या दोघांना बघा संयुक्त विजेता म्हणून घोषित केले होते दोन हजार अठराला. एक, दोन, तीन, त्यानंतर दोन हजार तेवीसला आणि दोन हजार चोवीसला एवढ्या पाच वर्षी आपल्या भारताने आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धाचे विजेतेपद पटकावलेले आहे. यावेळीस कोणाला हरवून दोन हजार चोवीसला कोणाला हरवून विजेतेपद पटकावले तर चीनला. चीन या देशाला हरवून भारताने पाचव्यांदा आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धेचे विजेतेपद पटकावलेले आहे. आयोजन कोणत्या देशात करण्यात आले होते तर चीन या देशामध्ये त्याचे आयोजन करण्यात आले होते. जर विचार केला आपण आवृत्ती कितवी होती तर आवृत्ती होती आठवी. आशियाई अजिंक्यपद चषक हॉकी स्पर्धेची आवृत्ती होती आठवी आवृत्ती होती. समावेश किती देशांचा होता तर सहा देशांचा होता, सहा देशांचा. ते सहा देश कोणकोणते आहेत? जपान, पाकिस्तान, इंडिया, चीन, मलेशिया आणि दक्षिण कोरिया असे सहा देशांचा यामध्ये सहभाग होता. जर आपण पॅरिस ऑलिम्पिकचा विचार केला तर पॅरिस ऑलिम्पिकमध्ये भारतीय हॉकी संघाने कोणते पदक पटकावले होते तर कांस्य पदक पटकावले होते बघा, कांस्य पदक. त्यावेळी भारताचा कर्णधार कोण होता? कर्णधार तर हरमनप्रीत सिंग. हरमनप्रीत सिंग त्यावेळी भारताचा कर्णधार होता. त्यानंतर गोलकीपर कोण होता तर पी आर श्रीजेश हा गोलकीपर होता आणि त्यानंतर पॅरिस ऑलिम्पिकनंतर त्याने निवृत्ती जाहीर केली. तसेच जो काही पी आर श्रीजेशचा सोळा नंबर जर्सी नंबर आहे बघा, सोळा नंबरचा जर्सी नंबर, तर तो निवृत्त करण्यात आला. हा जर्सी नंबर कोणाचा आहे तर पी आर श्रीजेशचा आहे. एवढी माहिती आपण दुसऱ्या सॉरी तिसऱ्या प्रश्नामधून दुसऱ्या प्रश्नामधून घेतलेली आहे. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे आठवा जलसप्ताह दोन हजार चोवीसचे सॉरी आठवा भारत जलसप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन कोठे करण्यात आले आहे तर त्याचे आयोजन पर्याय क नवी दिल्ली. आठवा भारत जलसप्ताह दोन हजार चोवीसचे आयोजन नवी दिल्ली या ठिकाणी करण्यात आलेले आहे. पुढचा चौथा प्रश्न आहे, हा देखील प्रश्न I M P star mark करून ठेवा. मेलबर्न विद्यापीठाने भारतात कोठे ग्लोबल सेंटर सुरू केलेले आहे तर पर्याय ड नवी दिल्ली. नवी दिल्ली या ठिकाणी मेलबर्न विद्यापीठाने भारतात ग्लोबल सेंटर सुरू केलेले आहे. जर मेलबर्न विचारलं तर मेलबर्न हे कोणत्या देशातील शहर आहे तर ऑस्ट्रेलिया.
ऑस्ट्रेलिया या देशातील शहर आहे मेलबर्न हे शहर. आणि या मेलबर्न विद्यापीठाने नवी दिल्ली या ठिकाणी ग्लोबल सेंटर सुरू केलेले आहे. पाचवा प्रश्न आहे, ओडिसा राज्याच्या सरकारने महिलांसाठी कोणती योजना सुरू केलेली आहे? तर पर्याय अ सुभद्रा योजना. ओडिसा राज्याच्या सरकारने महिलांसाठी सुभद्रा योजना ही सुरू केलेली आहे. या योजनेअंतर्गत वर्षाला बघा महिलांना दहा हजार रुपये मिळणार आहेत. वर्षाला किती हजार रुपये मिळणार आहेत? तर दहा हजार रुपये मिळणार आहेत. याची वयोमर्यादा असणार आहे एकवीस ते साठ वर्ष. एकवीस ते साठ वर्ष एवढी वयोमर्यादा वयोमर्यादा असणार आहे. ओडिसाचे मुख्यमंत्री कोण आहेत? मोहनचरण माझी. राज राज्यपाल आहेत रघुवीर दास आणि राज्य राजधानी आहे भुवनेश्वर. जर आपल्या महाराष्ट्राचा विचार केला तर महाराष्ट्राने म महिलांसाठी कोणती योजना लागू केलेली आहे किंवा सुरू केलेली आहे? तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही योजना सुरू केलेली आहे, ज्याची वयोमर्यादा आहे एकवीस ते पासष्ट वर्षे. प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आर्थिक सहाय्य दिले जाणार आहे या योजनेअंतर्गत. पुढचा सहावा प्रश्न आहे, भारतीय महिला फुटबॉल संघाच्या मुख्य प्रशिक्षक कोण बनलेले आहेत? तर योग्य उत्तर आहे पर्याय क संतोष कश्यप. संतोष कश्यप हे भारतीय महिला फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक बनलेले आहेत. आता भारतीय महिला फुटबॉल संघाचा इथे विचार केलेला आहे, तर आपण भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक जर पाहिले तर भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत मनेलो मार्केज. मनेलो मार्केज हे भारतीय पुरुष फुटबॉल संघाचे मुख्य प्रशिक्षक आहेत. पुढचा सातवा प्रश्न आहे, जम्मू आणि काश्मीरमध्ये किती वर्षानंतर निवडणुकीला सुरुवात झालेली आहे? तर पर्याय ब दहा. तर जम्मू आणि काश्मीर या रा केंद्रशासित प्रदेशामध्ये बघा नुकतंच विधानसभा निवडणूक ही पार पडत आहे. किती टप्प्यात होत आहे? तर तीन तीन टप्प्यांमध्ये बघा विधानसभा निवडणूक ही जम्मू आणि काश्मीरमध्ये पार पडत आहे. जवळपास दहा वर्षानंतर आज मुहूर्त आहे, सॉरी मुहूर्त नाही म्हणणार आपण, तर सुरुवात झालेली आहे. जवळपास दहा वर्षानंतर जम्मू आणि काश्मीरमध्ये निवडणुकीला सुरुवात झालेली आहे. किती टप्प्यांमध्ये? तर तीन टप्प्यांमध्ये मतदान हे पार पडणार आहे. त्यानंतर जम्मू आणि काश्मीर या केंद्रशासित प्रदेशाबरोबरच हरियाणा राज्याचा देखील विधान परिषद सॉरी विधानसभेचे मतदान हे होणार आहे. ते एक टप्प्यांमध्ये पार पडणार आहे बघा हरियाणामध्ये.
आठवा प्रश्न आहे, पी एम आवास योजनेअंतर्गत अतिरिक्त कुटुंबाचे सर्वेक्षण करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी कोणते ॲप लॉन्च केलेले आहे किंवा जारी केलेले आहे? तर पर्याय क नमो प्लस दोन हजार चोवीस हे ॲप जारी केलेले आहे. कशासाठी? तर पी एम आवास योजनेअंतर्गत अतिरिक्त कुटुंबाचे सर्वेक्षण करण्यासाठी. ॲप पुन्हा एकदा सांगतो, नमो प्लस दोन हजार चोवीस. मित्रांनो, अशा प्रकारे आपण आठ महत्त्वाचे अठरा सप्टेंबरचे चालू घडामोडीचे प्रश्न पाहणार पाहिलेले आहेत. जास्त प्रश्न आज आपल्याला मिळाले नव्हते, त्यासाठी फक्त आठच घेतले. पुढच्या दिवशी आपण जे राहिलेले आहे ते घेऊया. मित्रांनो, अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलसोबत अवश्य बनून राहा. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.